संविधान गौरव कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी सावे साहेब प्रथमच या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर खासदार गोपछेडेजी, शहर महानगर अध्यक्ष अमर राजूरकरजी, उमेश चव्हाण येवनकर, या ठिकाणी असलेले आपल्या चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, विजय गंभीरे, किशोर स्वामी, मिलिंद देशमुख, उमेश चव्हाण, दुष्यंत सोनाळे, विजय येवनकर, सचिन उमरेकर, बालाजी बच्चेवार, बाळू राऊत, मुन्ना सिंग तेरा, साहेबराव गायकवाड, व्यंकट मोकले, राजू यन्नम, श्री शिलेदार, अभिषेक जोशी, या ठिकाणी आलेल्या सर्व माता माता भगिनी, श्रावस्ती नगरमध्ये सर्व नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना मानाचा जय भीम. आज या ठिकाणी आपण सावे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की पालकमंत्री या नात्याने पहिल्यांदाच नांदेडला आले असताना पहिला कार्यक्रम कुठला घेतला असेल तर संविधान गौरव दिनाचा हा कार्यक्रम त्यांनी आज आल्याबरोबर घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचा मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. संविधान गौरव दिन म्हणजे याचं महत्व एक आगळं वेगळं महत्व आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं, तो संविधान अर्पित करण्याचा पंच्याहत्तरवा वर्ष आहे. किती पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देशाचं रक्षण, देशाचं संरक्षण, देशाचा कायदा, सामान्य माणसाला न्याय देणारं. बांधिलकी स्वीकारून गेल्या दहा वर्षापासून देशाचे प्रधानमंत्री असल्याचं असताना आणि आज तिसरी टर्म देशातले फक्त दुसरे पंतप्रधान आहेत की जे तिसरी वेळ म्हणजे आता पंधरा वर्ष मोदी साहेबांना होतील की देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून आज मोदी साहेब कार्यरत आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, मनामध्ये संभ्रम काढून टाका. मनामध्ये काही कोणी काही सांगत असेल, अपप्रचार करत असेल, खोटा प्रचार करत असेल, त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारा. आणि मला मुद्दाम सांगायचं आहे, किमान तुमचा विश्वास सर्वावर आहेच, पालकमंत्र्यावर आहे, मुख्यमंत्र्यावर आहे, पण तुमचा विश्वास चव्हाणवर आहे की नाही? मी उमेश चव्हाण म्हणतो, मी अशोक चव्हाण आहेच, अशोक चव्हाण आहेत, उमेश चव्हाण आहेत. आम्ही सर्व मंडळी या भागामध्ये, या प्रभागामध्ये राहणार आहोत आणि या भागाच्या विकासात्मक कल्पना ज्या आपल्या आहेत त्या संकल्पना गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आपल्या कशा पूर्णत्वास गेलेल्या आहेत आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि सर्व कशामुळे घडतंय? देशाचं सरकार जे निवडून तुम्ही आणताय ते संविधानाच्या चौकटीमध्ये जो कायदा झालेला आहे, सर्वाला न्याय हक्क आहे, सर्वाला एकच मत द्यायचा अधिकार आहे. श्रीमंताला दोन मतं, गरीबाला एक मत असं आहे का देशामध्ये? सर्वाला एकच मत आहे. आणि तो मताधिक्याचा अधिकार, तो मताचा अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिलेला अधिकार आहे, ज्या संविधानाला बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि ते जन्मोजन्मी या देशाचं संरक्षण करणारं संविधान, या देशाचं प्रशासन चालवणारं संविधान, या देशातल्या सामान्य माणसाला न्याय देणारं संविधान, अशा प्रकारचं अलौकिक अशा प्रकारचं हे संविधान हा देशाला कोणी दिलं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. हे तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे मधल्या काळामध्ये फक्त मतं मिळवण्याच्या दृष्टिकोनातून भाजपच्या विरोधामध्ये प्रचार केला गेला. संविधान बदलणार आहे, संविधान असं करणार आहे, तसं करणार आहे. आणि आपल्याकडे काय, लोकांना कधी काही सांगितलं कधी खरंच वाटते, अरे असं होणार आहे, तसं होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, द्या मतदान दुसरीकडे. म्हणजे खरे काम करणारे मोदी साहेब आणि काम न करणारी बाकीची मंडळी आपण अनुभवली. आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं आहे, मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे, आम्ही सर्वजण आज मोदी साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व भाजपमध्ये आज या ठिकाणी ठिकाणी गेलेलो आहोत. यासाठी गेलेलो आहोत की देशाच्या संविधानाचं खरं रक्षण आणि संरक्षण कोणी करत असेल तर मोदी साहेब या देशामध्ये करत आहेत. आणि म्हणून त्या संविधानाच्या प्रती आम्हा सर्वांची आस्था, सर्वांचं प्रेम, सर्वांचा विश्वास. मोदी साहेब म्हणतात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका साथ, ही भूमिका जी आहे मोदी साहेबांची, त्या भूमिकेला अनुसरून या संविधानाप्रमाणे राज्य चाललं पाहिजे. देशामध्ये आज भाजपचं राज्य आलेलं आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये भाजपचं राज्य आहे आणि राज्यामध्ये सुद्धा मोदी साहेबांच्या आशीर्वादाने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून आज राज्यामध्ये आज या ठिकाणी भाजप शासित अशा प्रकारचं राज्य आहे देशामध्ये. आपल्याला ही व्यवस्था अधिक मजबूत करायची आहे. या संविधानामध्ये दिलेल्या गोष्टी या आपल्याला गरिबांपर्यंत त्याचा खऱ्या अर्थाने हक्क मिळाला पाहिजे. गरिबांना संविधानामध्ये लिखित ज्या गोष्टी आहेत त्या अभिप्रेत आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी आगामी काळात आपण पाहाल की मोदी साहेबांनी सांगितलंय की विकसित भारत, विकसित भारतची संकल्पना आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत संपूर्ण देश हा विकसित झाला पाहिजे. फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम घोषित केला आहे की महाराष्ट्र आम्ही विकसित करणार आहोत, महाराष्ट्रातल्या लोकांना रोजगार आम्ही देणार आहोत, महाराष्ट्रामध्ये अधिक गुंतवणूक आली पाहिजे, कारखानदारी वाढली पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि सुंदर शहरं आपली झाली पाहिजे, दलितांना, उपेक्षितांना, गरिबांना न्याय देता आला पाहिजे. अशा प्रकारची भावना मोदी साहेबांनी त्या ठिकाणी नमूद केली आणि फडणवीस साहेब त्यांच्याच आदेशाप्रमाणे आज देशामध्ये राज्यामध्ये आपण पाहतात जोरदारपणे काम चालू आहे. मला उमेश चव्हाण आज आश्वासित करायचं आहे, उमेश भाऊ असतील, येवनकर असतील, आमची यन्नम असतील, अजून कोणाचं होतं, दुष्यंत आहे, गड्डम आहे, असं विसरून फार लोक निवडून, मला लक्षात नाही कुठून आहे. तुम्ही लोक एवढी लोक निवडून दिली बहात्तर, आता मागचा रेकॉर्ड तोडायचा आहे आणि ब्याऐंशीच्या ब्याऐंशी नगरसेवक आता आपल्याला कमळावर निवडून आणायचे आहे. ज्यांनी लाडकी बहिणीला आम्हाला पंचवीसशे रुपये देऊन गरिबाची चूल पेटवण्याचं कायमस्वरूपी योजना केलेली आहे. आमच्या आजी म्हणतात आमचं काय होणार, आजी मी आजीकडे ऐकत होतो, आजीचं साठ वर्षाचं काय, तुम्ही चिंता करू नका. आजीचं ऐकत होतो, तुमच्या सगळ्या काळ्या ऐकत मी आजीकडे बघत होतो. आजीला म्हणतो चिंता करू नका आजी, तुमचा आशीर्वाद फक्त कमळावर द्या, बघा तुमचे कल्याण आम्ही शंभर टक्के करून, चिंताच करू नका तुम्ही. फक्त म्हणून लाडक्या बहिणीला मला एवढं सांगायचं आहे, आज निवडणुका झाल्या, पैसे चालू आहेत की नाही? मग मग आता मला सांगा, आम्ही काय तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये, हिमाचलमध्ये सगळ्या योजना बंद झाल्या काँग्रेसच्या राज्यामध्ये. आज राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याप्रमाणे आजही पैसे चालू आहेत, निवडणुका झाल्यावर बंद झालंय का आपलं? अजिबात. अरे महाराष्ट्राची तिजोरी गरिबांसाठी खुली आहे, सामान्य माणसाकरता खुली आहे आणि बाबासाहेबांच्या तत्वाप्रमाणे चालण्याची भूमिका घेऊन आम्ही आगामी वाटचाल करणार आहोत. पण साथ तुमची हवी आहे, साथ तुमची हवी आहे. असा नगरसेवक सापडेल का तुम्हाला? सापडेल का? घर बाजूलाच आहे, तुम्ही घरापर्यंत पोहोचता, बेडरूम पर्यंत पोहोचता, किचन पर्यंत पोहोचता, पोहोचता की नाही? हा बघा, असा नगरसेवक म्हणजे हा उमेश चव्हाण तिकडे, अशोक चव्हाण मध्ये तुम्ही हा तिकडे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला काही कमतरता आहे का कुठल्या गोष्टीची? काही जाणवली आहे का काही? रस्ते झाले, नाल्या झाल्या, पाणी झालं, नगरपालिका झाली, काही कमी आहे का? हा? अरे उपरवाला जब देता है छप्पर फाड के देता है, तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे मजबूतीने एकजुटीने काम करा. आणि बघा आम्ही आगामी काळामध्ये संविधानाचा गौरव, गौरव म्हणजे खऱ्या अर्थात नुसतं बोलून गौरव होत नाही. संविधानामध्ये जे जे वाक्य लिहिलेले आहे, ज्या ज्या गोष्टी अभिप्रेत आहे, जे जे करायचं आहे ते सामान्य माणसाला विश्वास देण्याचं काम आम्ही करत आहोत. तुमचा अन्याय होऊ देणार नाही. तुम्हाला जे विकासाचं अभिप्रेत ते काम आम्ही करणार आहोत आणि केलंय आतापर्यंत. विश्वास आहे ना तुम्हाला? आतापर्यंत केलंय की नाही? आतापर्यंत केलंय. ते आगामी काळात सुद्धा या जिल्ह्या, या शहरामध्ये महापालिका आहेत आणि बाकी ठिकाणी सुद्धा जोरदारपणे, दुसरा काही विचार करायचा नाही, जोरदारपणे आपल्याला आगामी काळामध्ये एकजुटीने काम करायचं आहे. आणि पालकमंत्र्यांचं अभिनंदन करेन की ते आता सांगितलंय या सगळ्या अवस्थांमध्ये जी काही शिल्लक असतील गोष्टी, चिंता.